तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So आज आपण मित्रांनो एका PSU स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Indian Renewable Energy Development Agency Limited, म्हणजेच IREDA असा ह्याचा शॉर्ट फॉर्म आहे मित्रांनो. आता ह्या स्टॉकबद्दल आज आपण चर्चा का करणार आहोत, कारण कंपनीने मित्रांनो ह्या ठिकाणी QIPच्या माध्यमातून, म्हणजेच ह्याला क्वालिफाईड इन्स्टिट्यूशन प्लेसमेंट असं म्हटलं जातं, म्हणजेच QIP. Okay, ह्याच्या माध्यमातून कंपनी आणखीन शेअर्स ह्या ठिकाणी काय करणार आहे, विकणार आहे आणि आपलं जे काही कॅपिटल आहे ते ह्या ठिकाणी वाढवणार आहे, असा हे निर्णय घेऊ शकतात. म्हणजे मित्रांनो कंपनीची जी काही बोर्ड मिटिंग आहे ती ह्या ठिकाणी काय होणार आहे, 23 जानेवारीला ह्या ठिकाणी बोर्ड मिटिंग होईल आणि त्या बोर्ड मिटिंगमध्ये QIPच्या माध्यमातून आणखीन शेअर्स विकायचे का ह्याचा ते काय घेणार आहेत, निर्णय घेणार आहेत. सो मित्रांनो बघा, QIP काय असतं, पहिल्यांदा येतो तुमचा IPO. Okay, IPOच्या माध्यमातून काय केलं जातं, जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स असतात त्यांना ह्या ठिकाणी शेअर्स विकले जातात आणि जर कंपनीला आणखीन ह्या ठिकाणी पैशांची गरज लागली सो काय करते कंपनी, QIP issue करते. आता QIPचा अर्थ काय असतो मित्रांनो, क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट. ओके, असा ह्याचा मित्रांनो अर्थ असतो. आता ह्या ठिकाणी कंपनी आपले आणखीन शेअर्स विकते आणि हे जे शेअर्स असतात ते फक्त आणि फक्त जे काही क्वालिफाईड इन्व्हेस्टर्स आहेत, जे काही ठराविक इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनाच हे शेअर्स मित्रांनो विकले जातात एका ठराविक कॅटेगरीमध्ये. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो कंपनीचं ह्या ठिकाणी कॅपिटल वाढवलं जातं. पण ह्याचा एक दुष्परिणाम असा आहे की प्रमोटर्स आपली होल्डिंग लूज करतात, जेणेकरून स्टॉकच्या प्राईसमध्ये आणखीन फॉल ह्या ठिकाणी येऊ शकतो. सो ह्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत की स्टॉकमध्ये किती फॉल येऊ शकतो आणि जर फॉल आला तर ह्या ठिकाणी हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का. सो मित्रांनो करंट प्राईस बघू शकता, इंट्राडेमध्ये मित्रांनो 1.28% तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि कंपनी काय करते ह्याविषयी मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही रिन्युएबल एनर्जी सेक्टरचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्यांना फंडिंग करण्याचं काम किंवा त्यांना फायनान्शियल गायडन्स देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता जर मित्रांनो विचार केला त्याच्या व्हॅल्युएशनबद्दल, सो व्हॅल्युएशन्स ह्या ठिकाणी मला ठीकठाक वाटत आहेत कंपनीचे, कारण तुम्ही बघू शकता 55,000 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे आणि 36चा या ठिकाणी काय मित्रांनो P आहे, म्हणजे काय ठीकठाक व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक ट्रेड करतो. आणि बुक व्हॅल्यूचा जर विचार केला तर 34ची बुक व्हॅल्यू आणि 207चा मित्रांनो ह्या ठिकाणी काय करंट प्राईस ह्या ठिकाणी आपल्याला दिसून होतं. फेस व्हॅल्यू अद्यापर्यंत 10 रुपये आहे, म्हणजे in future may be he company bonus किंवा ह्या ठिकाणी स्प्लिट देण्याचे चान्सेस खूपच जास्त ह्या ठिकाणी हाय आहेत. आता जर मित्रांनो बघितलं तर स्टॉक ऑलमोस्ट 6 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने विचार केला तर डेफिनेटली स्टॉक थोडासा काय महाग आहे. आता कंपनीचा मित्रांनो बॅलन्स शीटचा जर विचार केला तर बॅलन्स शीटमध्ये तुम्ही साफ साफ बघू शकता की कंपनीकडे ह्या ठिकाणी जे काही मित्रांनो जस्ट वन सेकंड, हां कंपनीकडे मित्रांनो जे काही रिझर्व्स आहेत ते फक्त आणि फक्त 6,648 कोटींचे आहेत, 54,639 कोटींची काय आहेत मित्रांनो कंपनीवरती कर्ज आहेत. आता ह्या ठिकाणी ही कर्ज इतकी आपल्याला जास्त का दिसत आहेत? सो मित्रांनो ह्याचं मुख्य कारण म्हणजे की कंपनी काय करते, फायनान्स करते. ओके, सो ज्या काही फायनान्स करणाऱ्या कंपनीज आहेत त्यांच्यावर तुम्हाला बॉरोइंगचा आकडा नेहमी जास्त दिसेल. ओके, मग इव्हन बँकासुद्धा ह्यामध्ये समाविष्ट होतात. बँकांचे जर बॅलन्स शीट तुम्ही बघितलं तर त्यांच्यावर कर्जांचा आकडा तुम्हाला खूप जास्त या ठिकाणी दिसेल, कारण त्यांनी ती कर्ज काय केले असतात मित्रांनो बाहेर डिस्ट्रीब्यूट केलेले असतात, सो ते येण असतं त्यांचं. ओके, सो हा एक प्रकारचा लायबिलिटीज असतो त्यांच्यासाठी, कारण ते बुडीत खात्यातसुद्धा ते पैसे जाऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो काय असू शकतं की हे बॉरोइंग्सच्या साईडला तुम्हाला हे दाखवलं जातं. आता इन्व्हेस्टमेंट्स बघितलं तर 652 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत मित्रांनो ह्या कंपनीकडे. ओके, आणि बॅलन्स शीट मित्रांनो ठीकठाक आहे, हेल्दी बॅलन्स शीट आहे आणि 75% जी काही होल्डिंग आहे ती प्रमोटर्स जे काय आहे ती प्रमोटरकडे, म्हणजे ह्या ठिकाणी जे काही प्रेसिडेंट ऑफ इंडिया त्यांच्याकडे आहे, कारण हे एक PSU stock आहे, हे तर मी तुम्हाला ऑलरेडी ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही स्टॉकचा आतापर्यंत जे मुवमेंट बघितलं तर खूप चांगली ह्या ठिकाणी ग्रोथ आहे. 20% मित्रांनो सेल्स ग्रोथ आहे आणि 34% प्रॉफिट ग्रोथ आहे गेल्या 5 वर्षांमध्ये. आता नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंटिन्युअसली नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला वाढ दिसते. ओके, त्याचबरोबर मित्रांनो रेव्हेन्यूमध्ये सुद्धा कंटिन्युअसली ह्या ठिकाणी आपल्याला वाढ दिसते. आता आपण विचार करूया की हा स्टॉक अजून किती फॉल होऊ शकतो. सो मित्रांनो, मी तुम्हाला ह्या अगोदर देखील सांगितलेलं आहे की स्टॉक सध्या खूप चांगल्या आणि इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती आहे. आता ह्यासाठी जो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो 197 ते 188 रुपयाचा आहे. सो ह्या ठिकाणी जर तुम्हाला बाईंग करायचं असेल सो डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. पण आता ही जी काय मित्रांनो न्यूज आलेली आहे, ओके, QIPची, म्हणजे कंपनी काय करेल 23 तारखेला डिसाईड करेल की ह्यांना QIPच्या माध्यमातून आणखी शेअर्स विकायचे आहेत का. सो जर मित्रांनो त्यांनी अनाऊन्स केलं की यांना आणखी शेअर्स विकायचे आहेत, सो डेफिनेटली स्टॉकचं प्राईस मित्रांनो आणखीन ह्या ठिकाणी खाली येऊ शकतं. आता खाली आलं तर मित्रांनो स्टॉकचं प्राईस किती खाली येईल, कारण एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी ब्रेक होऊ शकतो आणि इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ब्रेक झाला की डेफिनेटली स्टॉकमध्ये एक मोठं मोमेंटम डाऊन साईडला आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता ह्या ठिकाणी कप अँड हँडल पॅटर्नचं फॉर्मेशनसुद्धा आपल्याला बनताना दिसते, त्यामुळे डेफिनेटली जे खालचे टार्गेट्स आहेत मित्रांनो ते खूपच मोठे टार्गेट्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे साधारणतः मला वाटतं ह्यासाठी जो काही इमिडिएट मित्रांनो सपोर्ट आहे तो एक साधारणतः 152 रुपयांच्या लेवलचा आसपास आहे. म्हणजे जर 23 तारखेला जर हे डिक्लेअर केलं गेलं की QIPच्या माध्यमातून कंपनी शेअर्स विकणार आहे, सो डेफिनेटली मार्केटमध्ये सप्लाय जास्त आल्या कारणाने ह्या ठिकाणी काय होईल मित्रांनो, एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. सो त्यासाठी रेडी आहे. 23 तारखेला बोर्ड मीटिंगमध्ये काय निर्णय होते पाहूया आणि त्यानंतर आपण पुढच्या स्ट्रॅटेजीज ठरवूया. पण मला असं वाटतं की जरी शेअर्स विकले गेले तर मॅक्सिमम 152पर्यंत हा स्टॉक काय होऊ शकतो मित्रांनो, फॉल होऊ शकतो आणि त्याचे व्हॅल्युएशन्स आणखीन ह्या ठिकाणी फेअर होऊ शकतात. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.